तळोदा उपकोषागार कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल चोवीसशे रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. तळोदा येथील उपकोषागार कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल भैरवनाथ शिवाजी मोरे यास चोवीसशे रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. ही कारवाई दुपारी चार वाजता कार्यालयीन वेळेत करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार, संबंधित लेखापाल मोरे यांनी बोरद येथील आश्रमशाळेतील तक्रारदाराच्या आईचे प्रोत्साहन भत्ता चौदा लाख तीन हजार दोनशे पन्नास रुपयाचे बिल व सहा महिन्याची पगार स्लिप काढून दिल्याच्या मोबदल्यात बक्षीस म्हणून चोवीसशे रुपयाची लाचेची मागणी केली होती. सदर तक्रारदाराने ही बाब नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार म्हणून नोंदविली. त्यानुसार सापळा रचण्यात आला आणि आज लिपिकाला चोवीसशे रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईने उपोष उपकोषागार कार्यालयात खळबळ उडाली असून प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. आरोपी लेखापाल भैरवनाथ मोरे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंध विभाग नंदुरबार पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते करीत आहेत. या कारवाईमुळे भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धसका घेतलाय. कोणीही लाचेची मागणी करत असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभागाशी संपर्क करण्याचे आवाहन नंदुरबार एसीबी कडून करण्यात आले. परिवर्तन twenty four news bureau.